नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? छानच असणार. प्रत्येक दिवस हा काही सारखा नसतो, ह्याचा अनुभव तुम्हालाही आला असेल. रोज काहीतरी नवीन करायचं ठरवलं आणि मग ते होतंच असं नाही, किंवा सातत्याने पण आपण एखादं काम करतो पण ते एखाद्या दिवशी फसतं. तुम्हाला पण असा अनुभव आला आहे का? कारण ना एखादी गोष्ट आपण सातत्याने केली की आपण त्याच्यात एक्सपर्टही होतो, म्हणजे पारंगतही होतो, आणि शिवाय ते काम करायची आपल्याला रोजची सवय राहते ना, मग ते काम पटकनसुद्धा होतं. पण कधीकधी असं होतं ना की वेळ मिळत नाही, कुठलं तरी अचानक वेगळंच काम निघतं आणि मग नंतर जे काम ठरवलं आहे किंवा रोज जे आपण करतो ना ते फसतं, ते होतच नाही. चला आज मी बनवते कोबीची भाजी, ते पण वाटाणे घालून. वाटाणे एक 4-5 दिवस जास्तीच फ्रीजमध्ये ठेवले तर त्याला मोड आले आणि मग मोड आले म्हणून मी काय फेकून वगैरे देत नाही. तुम्ही पण वापरता का मोड आलेले वाटाणे? फ्रेश होते छान, फ्रोझन वाटाणे नाही आहेत. तर मी आता कोबी वाटाणा भाजी करते आहे. सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते. तेल टाकायचं, त्याच्यात मोहरी, जिरं, हिंग टाकायचं. मोहरी, हिंग, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, फोडणी चांगली छान बसली ना, मिरची टाकायची, हळद टाकायची की मग लगेच त्याच्यात वाटाणे टाकायचे. वाटाणे शिजले, थोडा वेळ झाकण ठेवायचं, कारण हे फ्रोझन वाटाणे नाही आहेत, तरी पण ते अर्धवट शिजले की मग झाकण काढून त्याच्यामध्ये कोबी टाकायची. आता ही कोबीची भाजी खूप सोपी झटपट आहे. कधीकधी बटाटा घालूनही मी ही भाजी करते. तर कोबीचीच भाजी पण वेगवेगळ्या प्रकारे 5-7 प्रकारे ही भाजी करता येते. तर तुम्ही पण अशा प्रकारे भाजी करता का हे मला कमेंट करून सांगा. तसंच थोडासा गरम मसाला आणि लाल तिखटही मी इथे टाकलेलं आहे. थोडी आमचूर पावडर टाकायची, मस्त छान टेस्ट येते. आता तिखट मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. रोज स्वयंपाक काय करायचा बरं? अहो 365 दिवसाला 365 वेगवेगळे प्रकार करता येतात, ते पण पूर्ण व्हेज. पण आपल्याला करायचा कंटाळा येतो आणि मग आपण सबबी सांगतो की आज काय करू हे सुचतच नाही. खरं तर करायचा कंटाळा आलेला असतो, पण ठीक आहे, कंटाळा करून कोणाला सांगणार है ना. मग त्याच्यासाठी मी नेहमी म्हणते तसं उपाय आहेत बरं का, ते उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि तुम्हाला जर छान वाटलं, तुमचं मन प्रसन्न असलं, तुम्ही स्वतः प्रसन्न असलात की रोजचा दिवस हा तुम्हाला जसं असं वाटेल की नवीनच दिवस आहे तुमच्यासाठी. म्हणून मी नेहमी व्हिडिओ सुरुवात करते तेव्हा म्हणते नवीन दिवस नवीन सुरुवात, कारण कालचा दिवस काल संपून गेलेला आहे, त्याच्यात काय काय झालं काय काय नाही हे रवंथ करत बसण्यापेक्षा आजचा नवीन दिवस सुरू झाला आहे ना, तर तोच असं समजायचं की हा आज पहिलाच दिवस आहे आणि आपण नव्या जोमाने कामाला लागायचं. जर तुम्ही गृहिणी असाल, ऑफिसला जात असाल तरीच हाच नियम जर तुम्ही पाळलात ना तर कालची गोष्ट काल संपलेली असते, ती उगाळत बसण्यात काहीच पॉईंट नसतो. तुम्हाला पण असंच वाटत असेल ना? आता मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मला ना पोळ्या व्यवस्थित करता येत नाहीत आणि खरंच मला फार अशा उत्तम अशा पोळ्या करता येत नाहीत, येतात पण छान येत नाहीत. तर मी प्रयत्न करते, मी शिकते की मला छान उत्तम पोळ्या करता येतील आणि त्याच्यात काही कमीपणा नाही आहे. नवीन कुठलीही गोष्ट शिकायची आहे, सुरुवात करायची तर ती आजपासूनच सुरुवात करायची. कोणाला वाटेल की पोळ्या करायला काय एवढं स्किल आहे, पण नाही, उत्तम पोळी करणं हे एक कौशल्य आहे बरं का. पोळीच नाही तर पूर्ण स्वयंपाक करणं हे एक कौशल्य आहे, ते एक आर्ट आहे. आणि त्याच्यात जर प्रेमाचा वर्षाव झाला, प्रेम मिळालं तर तो स्वयंपाक अजून छान होतो. आता आपली आई जेव्हा आपल्यासाठी स्वयंपाक करते तेव्हा त्याच्यात तिचं प्रेम असतं, बरोबर ना? हेच मला म्हणायचं आहे. जेव्हा एक गृहिणी प्रेमाने आनंदाने स्वयंपाक करते तर कधीतरी रोजच करत असल्यामुळे, सातत्याने जेवण करत असल्यामुळे तिच्याकडून कधीकधी काही चुकाही होऊ शकतात. कधी जेवणात मीठ जास्ती होऊ शकतं, कधी तिखट कमी होऊ शकतं, म्हणजे थोडंसं उन्नीस बीस नाही का. तर रोज स्वयंपाक सुंदर झाला तर तुम्ही सांगता का? जर सांगत असाल तर व्हेरी गुड, पण जर तुम्ही सांगत नसाल आणि एखाद्या दिवशी मीठ तिखट जास्तीच कमी झालं तर तुम्ही मात्र त्या जेवणाचाच पूर्ण उद्धार करायला लागता किंवा त्या करणाऱ्या व्यक्तीचा उद्धार करायला लागता. हे कितपत योग्य आहे? खरं म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याला कधीच नावं ठेवून खायचं नसतं, बरोबर ना? पण आपण ना हे सगळं विसरत चाललो आहोत. आपल्याला फक्त चवीसाठी खायचं असतं. ठीक आहे, चवीसाठी पण तुम्ही खा. अगदीच जर खारट झालं आहे किंवा रोजरोजच तसं होतं आहे तर नक्की सुधारणा करायला पाहिजे. पण जर कधीतरी कमी जास्ती झालं तर त्या घरच्या गृहिणीला बोलू नये आणि एक नियमच करावा की अन्नाला नावं ठेवून खाऊ नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म, मग ते कोणीही बनवलेलं असेल, ते बाहेरून विकत आणलेलं असेल किंवा तुम्ही घरी बनवलं असेल किंवा तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून तुम्हाला मिळालं असेल, हा एक नियमच बांधला पाहिजे खरं तर. ह्या सगळ्या गोष्टी ना सगळ्यांना माहीत असतात, पण ना बोलत कोण नाही. कारण सगळ्या गोष्टी मनात साठवून ठेवायची, मनात मनातच ठेवायची सगळ्यांना सवय झालेली असते आणि मग मनातच कुढत राहायचं. खरं तर कोणालाच आवडत नाही. एखाद्याने वस्तू बनवली आणि त्याला नावं ठेवून खाल्लं तर त्या करणाऱ्याचा तुम्ही कधी विचार करता का? तो करायला पाहिजे विचार.
एखादी गोष्ट जर आपल्याला करायला जमत नसेल तर आपण प्रयत्नपूर्वक त्याच्यात प्रयत्न करून करून आपण त्याच्यात पारंगत होऊ शकतो. पण जर आपण प्रयत्नच केला नाही तर कसं बरं यश मिळणार? हे सगळीकडे लागू होतं बरं का. अभ्यासात लागू होतं, नंतर कुठेही नोकरी धंद्यात लागू होतं, एका गृहिणीला लागू होतं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जसं स्वतःला प्रोत्साहन देत असतो ना, मी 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 सारखं चालू असतं ना, तसं समोरच्यालाही ॲप्रिशिएट करायला शिकायला पाहिजे. आणि छोट्या छोट्या गोष्टीत आपण दुसऱ्याला जर कॉम्प्लिमेंट दिले, अगदी मनापासून द्यायचे असतं आपण, ते वरवरचे नसावेत, पण जर कॉम्प्लिमेंट दिले ना तर समोरच्यालाही छान वाटतं. आता साधं सकाळी एखादा आपण चहा पितोय आणि चहाबरोबर एखादं स्नॅक्स केलं, सँडविच केलं, काहीतरी केलं, तर ते आपल्याला आवडलं तर तुम्ही सांगा तोंड उघडून की खूप छान झालं आहे हां. बघा समोरच्याला अजून हुरूप येईल. आणि हे फक्त ह्या जेवणाच्याच बाबतीत नाही आहे, तर प्रत्येक बाबतीत आपल्या मुलांनासुद्धा प्रोत्साहन द्या. त्याच्यामुळे मुलांना हुरूप येतो आणि मुलं आनंदाने एखादं काम करतात. त्याला नावं ठेवत बसू नका, हे असंच केलं आहे, हे तसंच केलं आहे. मग मुलं पण काम करायला पुढे येत नाहीत. पहिल्या वेळेला जेव्हा ते काम करतात एखादं, तेव्हा त्यांना ॲप्रिशिएट केलं, त्यांचं कौतुक केलं, वा साधे छोटे छोटे कपड्यांच्या घड्या घाला, कपडे वाळत घाला, बारीक सारीक कामं, तर ती कामं केल्यानंतर त्यांना एक शाबासकीची थाप मिळालीच पाहिजे. आणि ही शिकवण आपल्याला जर लहानपणापासून असेल ना, तर आपण मोठेपणी ना अन्नाला नावं नाही ठेवणार. अन्नाला नावं ठेवून खाणं हे फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. गोडाचा शिरा हा मस्तपैकी प्रसादाचा शिरा जसा असतो ना तसाच मस्त बनवला आहे. तुम्ही रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा, खूप छान होईल. आता मी इथे ना पाणी घेतलं आहे, तर अर्ध दूध अर्ध पाणी असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. मी पटकन सांगते. 1 वाटी रवा, 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर, सेम प्रमाणात घ्यायचं आणि 1 वाटी तूप. हे सगळं प्रमाण सेम घ्यायचे. जर तुम्ही दूध वापरत असाल तर पाण्याऐवजी 1 वाटी दूध घ्यायचे आणि व्यवस्थित ते उकळवायचे. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अर्धवट रवा भाजला की त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि मग ते तुपात पण चांगला रवा भाजला की मग पाणी किंवा दूध उकळलं की ते उकळतं दूध रव्यामध्ये टाकायचं. गॅस एकदम बारीक करायचा तेव्हा, कारण ते अंगावर उडू शकतं. आणि मग थोडं झाकण ठेवून मस्तपैकी असा रवा फुलतो आणि मग तो शिरा छान होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी ह्याच्यात केळं वरून घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शिऱ्यात आतमध्ये सुद्धा घालू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही तूप घालता ना तेव्हाच तुम्ही केळंही घालू शकता. अशा प्रकारे गोडाचा शिरा करून पहा, खूप छान होतो.
चला, आपले नवीन नवीन विषय असेच येत राहतील. तुम्हाला मी कुठल्या विषयावर बोलायला पाहिजे तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी जे आज काय बोलले ना ह्या व्हिडिओमध्ये ते पटतंय का हो? एक गृहिणी म्हणून तुम्हाला नक्कीच पटेल, कारण तुम्ही रोज रात्रंदिवस राबता त्यामुळे. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.